कळत नाही. झालेल्या इलेक्शनचा थोडाफार तरी आपण आढावा घ्यायला पाहिजे. लोकसभेची निवडणूक झाली, वातावरण खूप चांगलं होतं आणि कुणालाही विचारलं तर आपण 100% सांगू शकत होतो की या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचाच उमेदवार निवडून येईल, याबद्दल तीळ मात्र शंका नव्हती. पण देशाचं राजकारण वेगळ्या दिशेने चाललं होतं. आमच्या आदिवासी बांधवांची दिशाभूल करण्यात आली, अल्पसंख्याक समाजाचा भ्रमनिर्नाश करण्यात आला. या सगळं राजकारण जर पाहिलं तर त्याचा फटका आपल्या तालुक्यापुरता, मतदारसंघापुरता नव्हता, तर देशाच्या राजकारणाचा फटका ह्या लोकसभा मतदारसंघावर बसला. परंतु मला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा पराभव झाला, मला काय फारसं वाईट वाटलं नाही, कारण हे देशाचं राजकारण होतं, त्याला मी बळी पडलो असेल. पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला आंबेगाव तालुक्यातल्या जनतेला विचारायचं की आपण कुठला विचार करून इतक्या मोठे कमी मताधिक्य दिले, समोरच्या उमेदवाराला मतं दिली, काय आपण पाहिलं? गेले 10 वर्ष त्यांना सुद्धा राजकारण केलं, 15 वर्ष 20 वर्ष दिलीपरावांबरोबर राहिले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर राहिले, पण कुठंतरी काय झालंय, आपण गेल्या 30 वर्षापासूनचा आंबेगाव तालुका, त्याच्या अगोदरचा आंबेगाव तालुका, या तालुक्यात झालेली कामं, वळसे पाटलांचं कर्तृत्व, या सगळ्या गोष्टीवर सोयीस्करपणे कानाडोळा केला आणि आपण चुकीचं मतदान करून बसलो. त्याचा परिणाम काय झाला, त्यांना तुमचं आमचं नुकसान झालं. मला सांगा, 1500 मताची मताधिक्य याचा फटका ह्या मतदारसंघावर बसला. विजय झाले, पण नुसता विजय मिळून चालणार नव्हतं, तर ह्या महत्त्वाच्या मोक्याच्या ठिकाणी मोक्याच्या वेळी आदरणीय वळसे पाटील मंत्रिमंडळात हवे होते. हे फक्त आपल्या एका चुकीमुळे झालं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने चुकीचा निर्णय घेतला, माझं काय नुकसान नाही झालं. ठीक आहे, पराभव झाला, गेल्या 6 वर्षापूर्वी सुद्धा पराभव झाला. मी त्याच्यामध्ये नाराज झालो नाही, लोकांमध्ये फिरत राहिलो. हियो बहादर दिल्लीमध्ये भाषण करत राहिला, मी गाव टू गाव पायाला भेंगरी लावल्यासारखा फिरत राहिलो आणि हजारो कोटी रुपयाचा निधी एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस असतील यांच्या माध्यमातून गावोगावी पोहोचवला. खासदाराचं काम काय असतं? लोकांची कामं करणं, लोकांमध्ये राहणं, ते तर मला मिळालं. ह्या वेळेला वाटलं पराभव झाला, पण पराभवामुळं काय झालं? नुकसान आपलं झालं, आपल्या मतदारसंघाचं झालं, माझं नाही. मला सांगा, 6 वर्षापूर्वी ज्या वेळेला मी खासदारकी माझी गेली त्यावेळेला पुणे नाशिक रेल्वेचा प्रकल्प ज्या टेबलावर मी ना काम ना धाम काही आपलं उगाच भाषण करत सुटायची, रेल्वेचं नुकसान झालं. हा रेल्वे प्रकल्प मी माझ्या माध्यमातून 2005 सालापासून पाठिंबा करत पाठलाग करत होतो. त्याला यश आलं मला 2017-18ला. 13 वर्ष पाठपुरावा केल्यानंतर रेल्वेचा प्रकल्प मंजूर केला, सगळं झालं, त्याच्यावर पैसे पडले, पण पुढं काय पाहिलं हल्ली नाही. हायवेच्या संदर्भामध्ये खासदाराचं मेन काम काय असतं? हायवेचं असतं. आज जो आपला खेड सिन्नरचा हायवे आहे हा माझ्याकडे कोणी लोकांनी मागणी केली नव्हती. मी त्याचं पुढचं विजन बघितलं की येणाऱ्या काळामध्ये इंडस्ट्री वाढते, आमचा शेतकरीचा विकास होतोय, या भागाचा विकास होतोय, मग हा रस्ता कुठंतरी आपल्याला कमी पडेल म्हणून 2008 2009 पासून मागे लागलो आणि 5 वर्ष केंद्र सरकारबरोबर, त्यावेळेला काँग्रेसचं सरकार होतं, त्यावेळेचे गडकरींच्या जागीचे मंत्री होते CP Joshi, त्यांच्याबरोबर भांडण झालं, संघर्ष झाला. त्यांच्या केबिनमध्ये जाऊन बसलं, म्हटलं मला हा रस्ता खेड सिन्नरचा पाहिजे म्हणजे पाहिजे. BOT तत्वावर जरी असला तरी त्याला सरकारचं फंडिंग 300-400 कोटी रुपये लागणार होतं. ते म्हणाला नाही, महाराष्ट्राला भरपूर पैसे दिलेत, आता देणार नाही. म्हटलं मी हलत नाही जाग्यावरून. त्या मंत्र्याच्या केबिनमध्ये त्यांच्या सोफ्यावर मांडी घालून बसलो, म्हटलं मी उठत नाही, तुम्हाला काय करायचं ते करा. त्यांनी शिपायाला बोलवलं, सांगितलं तर मार्शलला बोलवा. म्हटलं मार्शलला बोलवा, मला उचल बांगडी करा, काही करा, मला हा रस्ता मंजूर करून पाहिजे. ही गोष्ट 2009-10ची आहे. मागणी नव्हती लोकांची. त्यांनी शेवटी तासभर हुज्जत घातल्यानंतर तो रस्ता मंजूर करून दिला. ठीक आहे म्हणाला, नेक्स्ट आठवड्यामध्ये आपण घेऊ कामाला. त्याला मंजुरी मिळाली. 2 वर्ष सर्वे वगैरे सगळं चालू झालं. 2012ला टेंडर निघालं, 2014ला त्याची ऑर्डर काढली, 2014ला त्याचं काम पूर्ण होणार होतं. दरम्यानच्या काळात नितीन गडकरी मंत्री त्या खात्याचे झाले आणि कुठेतरी कामाला सुरुवात झाली. ती काम लवकर वेळेवर पूर्ण न होण्याची अनेक कारणं आहेत, पण सांगण्याचा मुद्दा आहे की ही कामं आज जी आहे, जी प्रगती आहे ती मी पाठपुरावा केलेला आहे. ह्या बहादरानं काही केले नाही, फक्त नारळ फोडलं याच्या व्यतिरिक्त.